एकाच कुटुंबातील 18 लोक गेले वाहून. सोशल मीडियावर एक काळीज पिळवटून टाकणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या पुरात अडकलेल्या एकाच कुटुंबातील 18 लोकांना वाचविण्यात प्रशासनाला अपयश आल्याने ते पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. सोशल मीडियावर एका युजरने पाकिस्तानमधील व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये स्वात नदीला आलेला पूर दिसत आहे. या पुरात 18 लोकांचे कुटुंबीय अडकले आहेत. ते एका ढिगाऱ्यावर उभे असल्याचे दिसत आहे. तसेच त्याच्या चारही बाजूला पाणी दिसत आहे. हळूहळू करून हा मातीचा ढिगारा कोसळताना दिसत आहे. तसेच त्यावर उभे असलेले कुटुंबातील सदस्य देखील वाहून जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. पंजाब आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने शनिवारी जारी केलेल्या निवेदनात सांगितले की 26 जूनपासून आतापर्यंत मान्सून दरम्यान सुमारे 835 लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यापैकी 195 मृत्यू एकट्या पंजाब प्रांतात झाले आहेत. भारताच्या सीमेला लागून असलेल्या पंजाबमधून वाहणाऱ्या तीन आंतरसीमा नद्यांची पाणी पातळी खूप जास्त वाढली आहे. यामुळे नद्यांच्या आसपासच्या सुमारे 2300हून अधिक गावांवर परिणाम झाला आहे. पंजाब प्रांत सरकारने चिनाब, रावी आणि सतलज नद्यांचे वाढते पाणी वळविण्यासाठी पूर बंधाऱ्यांचे नियंत्रण कटाव सुरू केले आहेत. स्थानिक प्रसार माध्यमांनुसार देशाच्या इतिहासात प्रथमच असे घडले आहे की तीनही प्रमुख नद्या एकाच वेळी उधाणावर आल्या आहेत. पंजाब सरकारच्या मदत सेवांचे प्रमुख नबील जावेद यांनी सांगितले की या भयानक पुरात अडकलेल्या 4,80,000 लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले आहे. तसेच सुमारे 4 लाख प्राण्यांना देखील सुरक्षितपणे बाहेर काढले गेले आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की या पुरामुळे 1.5 दशलक्षाहून अधिक लोक प्रभावित झाले आहेत. प्रांताच्या आपत्ती व्यवस्थापन एजन्सीचे प्रमुख इरफान अली खान यांनी आपल्या निवेदनात सांगितले की हा पंजाबच्या इतिहासातील सर्वात मोठा बचाव अभियान आहे.